नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला रेणुका नगरमध्ये कॉक्सेट कॉलेजच्या पाठीमागच्या भागामध्ये आपल्याकडे 700 स्क्वेअर फुटामधलं 2 मजली बांधकाम असलेले घर विक्रीसाठी रेट 55 लाख रुपये आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला रेणुका नगरमध्ये आपल्याकडे 700 स्क्वेअर फुटामधलं 2 मजली बांधकाम असलेलं घर विक्रीसाठी आलेलं आहे. त्यामध्ये वरच्या साईडला किरायदार आहेत, खाली मालक स्वतः राहत आहेत. 700 स्क्वेअर फूट जागा आहे, त्याच्यामध्ये 8 रूम आहे. टोटल 55 लाख रुपये या घराची किंमत आहे. तर ज्यांना कुणाला हे घर पाहायचं असेल त्यांनी ऑफिसला नोंदणी करा, जेणेकरून तुम्हाला हे घर पाहता येऊ शकतं. या घराची अधिक माहिती तुम्हाला मिळू शकते. समोरच्या बाजूला बघू शकता एक हॉल, किचन आणि 2 बेडरूम आहेत आणि वरच्या बाजूला 2 2 अशा 4 रूम आहेत. टोटल एकूण 8 रूम असलेले हे घर विक्रीसाठी आपल्याकडे आलं आहे. त्यामुळे ज्यांना खरेदी करायचं असेल तर अंबेजोगाई रोडला जे आहे ते बऱ्याचशा घराची शॉर्टेज आहे, त्या 55 लाख रुपये किंमत आहे. तर लवकरात लवकर संपर्क करा. समोरच्या बाजूला उत्तर दिशेचं घर आहे, समोर 15 फुटाचा रोड आहे. या बाजूला बघू शकताय लेंटेन वरचं जे आहे रुमापत्र्याचे आहेत, परंतु लेंटेन लेवल बांधकाम झालेलं आहे. कॉलमचं घर आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.